मस्त ना? बापरे, केवढा आयटम है. मुझे नाम बताओ, ये क्या, ये क्या, ये क्या है?
Cabbage cabbage cabbage, chole, white भोपला, व्हाईट
cabbage, chole, भोपला. ओके, हां, हे लोणचं आहे. हे मस्त आहे असं हिरव्या पानात. काय गाजर? हां, दालो दालो.
चटनी धनिया का है, धनिया खोबरा मिक्स है.
धनिया खोबरा मिक्स.
मुझे नहीं. चेंबूर स्टेशन आहे.
मग चेंबूरवाल्यांना ते एकदम जवळ आहे, चेंबूर स्टेशनच्या बाजूलाच एकदम. आता सुरुवातीला केवढे भाज्या आलेत बघा.
हो,
याचा रेट फक्त हंड्रेड रुपीज एक एक थालीचा. मस्त ना?
मस्त.
भरपूर काय आहे.
हे घरातल्यासारखं आहे.
हो, घरातलं सारं. एक एक ही देना.
चपाती दो दो आता है.
कितना आता है चपाती? हाँ, दे दो, मैं दो दो दे दो फिर.
मला एकच.
एक ही दे दो, एक एक ही दे दो, बाद में लगेगा तो मांग सकते.
हा, एकच.
हां, दोन दोन आहे, दोन दोन आहे. चालेल, खावा. दोन दोन येतात. खाशील ना? लोकेशन सांगू तर हे लोकेशन चेंबूरमध्ये आहे. ओके, आणि आम्ही पण सोशल मीडियावर बघूनच आलो.
हा.
येस, बाकीचे इतर व्हिडिओज बघितले की आपण पण कधी एन्जॉय करणार, आपण चव कधी घेणार, तर आम्ही डायरेक्ट इकडे आलो बघा. आता हे ये काय आहे?
रसम में दाल है,
डाळ,
रसम आणि
रसम.
रस रसम आणि डाळ. अरे वा,
भातावर रसम खा.
हे बघा केवढं काय काय येतंय बघा.
दीपिका पादुकोणला रसम राईस आवडतो.
रस्सम कोणाला आवडतं?
दीपिका पादुकोणला रसम राईस आवडतो.
दीपिका पादुकोण ना रसम.
दीपा दीपिका पादुकोणला काही आवडू दे, माझ्या पादुकोणला काय आवडतं? तुला काय आवडतं?
सगळा
टेस्ट करेन आज, मी खाल्लं ना कधी रसम.
येस.
रसम नाही खाल्ला कधी? आया मस्त लागतं रसम.
मग आपण का फिरतो? वेगवेगळी चव घ्यायला.
हो.
प्रत्येक ठिकाणीची वेगळी चव घेतली पाहिजे की नाही आपण? मुंबईमध्ये हे होतं ते मला आत्ता का आज सकाळी माहिती पडलं.
हा.
मी व्हिडिओ आज सकाळीच बघितला, लगेच ह्यांना विचारलं जाऊया का, तर हो म्हणाले. कारण आम्ही दु उद्या आता ह्यांनाच विचारूया तुमची दुसरी ब्रांच कुठे आहे.
मग उद्या कुठे जायचा?
<laughs>
आई गं.
पण भरपूर झालं, एक हंड्रेड रुपीजच्या ह्याच्यामध्ये एक दोन तीन एवढं सर्व. सिटिंग पण भरपूर आहे यांच्याकडे. हे बघ,
टेबल छान आहे.
यही है पाइनएप्पल शीरा.
हा. हा.
पायनॅपल शिरा.
अरे वाह, दही और पाइनएप्पल शीरा अभी खत्म हो गया ना? और कुछ है? राईस रहेगा बस अभी ना.
राइस है.
हे बघा, दही आणि पायनॅपल शिरा. वा,
दही पायनॅपल शिरा. चला जेवायला सुरुवात करा. नाही पण राईस
घ्या घ्या, खायला घ्या, खायला. राईस तिकडे राईस. ते बघा कसं काय दिसतंय बघा. अजून सर्व दोन मिनिटाच्या सर्विंगच लागते तुम्हाला पटापटायला आणायला. तुम्हाला भात नको आहे?
नाही खाईल ना.
नाही, आणीन ना तू.
अरे तिने
राईस जास्त आहे ना.
तुला हवा तर तू घेऊ शकतो.
नाही, मी तर तुम्हाला माझा पण देईन.
नाही बस.
ये अभी हो गया पुरा. पापड आहे.
पण आहे.
अरे बापरे,
चला आता रात्री बारा एकला जेवला.
आता जेवायला नको ना, रात्री भूक लागली तर खीर खाऊया आपण.
हा. हा, आपल्या फ्रीज मधली.
हां, असं कोण समोर ना जास्त आयटम ठेवत जातो ना, मला ते बघायला मजा येते, काय काय ठेवतोय, अजून काय ठेवतोय.
मजा येते.
बघा बघा बघा.
म्हणजे उत्सुकता वाढते.
आणि जर आमचं बघून जर येत आहे तर त्यांना ओनरला, तिकडे ओनर बसले, त्यांना सांगा की shubhangi keerचा चॅनल बघून आलोय.
हा.
चला जेवूया आपण. व्हेज जेवण आहे ना म्हणून पाया पडलो.
आधी रसम खाऊन बघ.
पहिलं ना आपण त्यांचा रस्सम खाऊया. रस्सम, हे रस्सम दिलंय ना त्यांचं मस्त.
थोडंसं भाताबरोबर खायचं.
हम्म.
वा, ते प्रॉपर साऊथ इंडियन,
भाताबरोबर.
टोमॅटोचा सार वाटतो.
साऊथ इंडियनचं कसं आहे मस्त एकदम व्यवस्थित.
इमली टाकलेली आहे.
हम्म. इमलीवाला रसम आहे, इमलीवाला रसम. हे डाळ मस्त. एक वेगळी चव, वेगळा अनुभव घ्यायचा असेल तर इथे या. शंभर रुपयामध्ये कोण देतं बापरे.
आणि विचारलं का तुला युट्यूबर आहे काय?
हम्म. नाही, मी सांगितलं. कोबीची भाजी खाल्ल्यावर आपण जे घरी खातो ना, घरी बनते ना तशीच.
घरच्यासारखं जेवण वाटतंय ना.
कोबीची भाजी बघूनच म्हणाले घरच्यासारखं जेवण.
हम्म.
आणि हा पायनॅपल शिरा आहे बघा, शिरा.
शिरा शेवटी खाऊ. चांगला आहे.
ह्याच्या व्यतिरिक्त काय मागितलं की पैसे घेणार, अनलिमिटेड नाही. म्हणजे जे काय गोष्टी अनलिमिटेड आहे मी त्यांना तुम्हाला विचारून सांगतो की काय अनलिमिटेड आहे ह्याच्यात. मला वाटतं रस्सम बिसम असेल. आपण घरगुती जेवण तसंच आहे ना पूर्ण.
चपात्या वगैरे घ्या.
चपात्या पाहिजे तुम्हाला?
नाही, मला नाही, माझे दोन आहे आणि एकही घेतले ना तुम्ही.
मी एकच घेतली बास झाली.
बास होईल ना एक तुला? लोणचं बघा, लोणचं.
हम्म.
हम्म,
तुमचं लोणचं चांगलं असतं.
लोणचं एकदम मस्त आंबट चिंबट.
चटणी छान आहे बघ.
आणि चटणी त्यांची हिरवी चटणी पण आहे. नाही बस, हमें और कुछ नहीं लगेगा. बरोबर आहे. आणि चटणी बघा, चटणी. आणि एक प्लस पॉईंट काय माहिती आहे का, ह्यांचं लंच टाईम साडेचारपर्यंत आहे संध्याकाळचा. कुठच्या कुठच्या हॉटेलमध्ये तर तीन वाजताच बंद होतं ना, तर इथे साडेचारपर्यंत, साडेचारला सेटर खाली होतं. त्याच्यानंतर मग काहीतरी वेगळा टायमिंग आहे. टायमिंग मी तुम्हाला नंतर सांगतो.
लोकेशन हे चेंबूरला आहे. चेंबूर स्टेशन आमच्या ह्या साईडला आहे बघा, आणि हॉटेल पण ह्याच साईडला आहे.
हा हा
ओके, जेवण थांबा, पहिला काजलला बसवूया, जरा गाडी पुढे घेऊया. आम्हाला काय झालं, लेट झालं. ये काजल आतमध्ये थांब जरा, काजलला दरवाजा बंद करू दे, मग तुमच्याशी आम्ही बोलतो.
हा
कारण माहिती असेल तर तुम्ही इथे येऊ शकता ना. आधी आता जेवण झालेलं आहे आणि माझा पोट भरपूर भरला आहे. ओके, म्हणजे माझ्यासाठी जर फुलिंग आहे मग कोणासाठी कोणाचंही पोट भरणार, बरोबर आहे.
हा. होय.
टायमिंग त्यांचा साडे अकराला सकाळी सुरू होतं, ते साडे अकरा ते साडेचार काहीतरी.
साडेचार.
आणि परत आता <clears throat> तुम्हाला सांगतो, आम्ही डॉट साडेचारला इथे पोहोचलो, डॉट साडेचारला, म्हणजे आमच्यानंतर त्यांनी सेटर खाली गेलं.
साडेचार. सात वाजता. हम्म.
ओके, आणि नंतर सुरू होतं सात ते रात्री अकरापर्यंत. तर सर्व व्हरायटी दाखवले, तीन भाज्या, भात, दही, गोडमध्ये शिरा होता,
दोन चपाती, पापड, लोणचं, रसम.
दोन चपाती, पापड, लोणचा, चटणी, रसम,
पायनॅपल शिरा होता तो.
दोन चपात्या. आणि इथे त्यांना विचारलं, त्यांचे रेग्युलर कस्टमर्स आहेत इथे, बरोबर यायला है ना, म्हणजे इकडचे जे येतात ते येत राहतात त्यांच्याकडे खायला, ऑफिस गोईंग आणि बाकी सर्व.
हो. हा.
आणि सिटिंग त्यांच्याकडे सिक्स्टी सिटिंग्स बोलले ते. आणि आता आत्ता आमचं झाल्यावरती आता त्यांनी रात्रीच्या वेगळ्या जेवणाची प्रिपरेशन केली, म्हणजे सकाळचा मेन्यू वेगळा,
हो, आता ते रात्रीचं जेवण आता बनवत होते.
येस, म्हणजे सकाळचा मेन्यू वेगळं, म्हणजे लंचचं मेन्यू वेगळं आणि डिनरचं मेन्यू वेगळं, बरोबर आहे.
हा.
आणि फक्त व्हेज मिळतो.
आणि फक्त व्हेजिटेरियन आहे. ओके, आणि ते केळीच्या पानावर देतात मधून, म्हणून ते अजून छान वाटतं जरा.
नॉनव्हेज नाही. हो.
तर ठीक आहे, आता आम्ही जातो, आमची गाडी पूर कुठे आता माहित नाही आम्ही कुठे जातो आता ते. इवन इथे पण यायचा आमचा प्लॅन ऑन the, म्हणजे सकाळी आम्ही उठलो एक वाजता, आम्ही ठरवला की इथे येऊया, म्हणून आम्हाला थोडं लेट झालं.
ऑन the spot झाला. एक वाजता.
आणि त्यामध्ये आमची टायर पंक्चर झाली.
हम्म.
असं काय नाही का होत राहतं. चला,
ती टायर पंक्चर का झाली माहिती आहे का?
टायर पंक्चर का झाली?
मला चहा प्यायची होती म्हणून.
अरे वा, मग तुझ्या चहा पियाला मला आठशे रुपये खर्च आला. तुम्हाला सांगू का, तुम्हाला सांगू किती टायर किती पंक्चर निघाले माहिती आहे का?
हा, मी तिथे बाजूला चहावाला होता.
त्याच्यात नऊ पंक्चर निघाले,
नऊ.
हा
नऊ पंक्चर. आणि त्याच्यामध्ये ते हवा भरण्याचा तो वॉल पण खराब त्याच्यात.
हा
तर तेराशे रुपये त्यांनी सांगितले होते मला, तेराशे बाराशे रुपये. तर मी कॅल्क्युलेट करून त्याला आठशे रुपये दिले. आठशे म्हणजे कारण त्यांनी जास्तच मागितले होते.
हो.
ओके, कॅल्क्युलेट करून मग आठशे रुपये चाय झाली तुझी मम्मी.
हा हा, पण माझं पण काम झालं ना.
Yes, okay. हे आजूबाजूचं लोकेशन बघा, हे बघा, हे असं हायवे.
आराध्या.
आराध्या.
हां, इथे सर्व आहे बघा.
आराध्याच्या समोरच आहे त्यांचं हॉटेल.
येस, आणि इथे या हे जे ब्लू संपेल ना तिथे पाठी त्याची एंट्री आहे त्यांची.
हा.
चला आता बघा आम्ही कुठे फिरायला आलोय, लोकेशन बघूनच सांगू शकता तुम्ही.
पाऊस आलेला आहे,
हा, पाऊस आलाय.
समुद्र खवळला आणि तिकडे ज्योती ज्योती बघा कशी पेटते आहे. आणि मी छत्री छत्री पकडण्यासाठी एक खास व्यक्ती आम्ही घेऊन आलेलो आहे इकडे.
ज्योती पेटतच असते ना.
वा काय समुद्र आहे, वा समुद्र खवळलेला तुम्हाला बघायचा आहे का? हे बघा, हे किती छान वाटतंय ना, मस्त.
तर
वाव, छत्री छत्री उडेल इकडे.
नाही नाही,
हे बघ, इकडनं समुद्र दाखवतो बघा, समुद्र बघा, लाटा बघा, लाटा. मम्मी छत्री उडेल, छत्री बंद कर, छत्री छत्री बंद करा, छत्री बंद कर.
तिथे समोर जाऊया आपण.
दे तुझी पण.
नाही राहू दे माझ्याकडे, चल.
नारळ आणायला पाहिजे होता ना देवाचा.
काय
देवाचा नारळ आणायला पाहिजे होता.
<laughs>
बघ ना एवढा समुद्र जवळ आहे. मस्त ना,
कसं वाटतंय? मस्त ना?
एकदम मस्त बघायला छान.
हे हा जो व्ह्यू पॉईंट बनवला ना, एकदम छान वाटतं बघायला. आता वारा किती आहे छत्रीवरून बघा.
लाट उडते बघ कशी.
आता काजलचे केस बघा किती उड, किती वारा आहे इकडे, मस्त वाटतं ना बघायला. आणि आम्ही बरोबर संध्याकाळचे सहा वाजता आलेलो, सहा वाजता.
हा, एवढा उजेड आहे.
येस, तुम्हाला लाटांचा आवाज येत असेल ना, एकदम छान वाटतं.
लाटा दिसतात पण मस्त आहे.
मस्त वाटतंय.
हा, आता घरात समुद्र बघायला बघितल्यासारखं वाटतंय आज.
हा तू जरा हळू बोल. हा काजल. आणि हा व्ह्यू पॉईंट व्ह्यू पॉईंट कसा आहे बघा, एकदम मस्त आहे ना. समोर पण ते छान आहे.
सेलिंग आहे ना? काय आहे?
काय बोलते?
समोर कोणता ब्रिज आहे तो? सेलिंग आहे, वरली सेलिंग आहे ना?
हा वरली सिलिंग आहे ना ते आपलं, तिथून गेल्यावर पैसे लागतात माहिती आहे ना, एक्स्ट्रा शंभर रुपये.
हो, वरली सेलिंग आहे. हो, टोल.
वा, हे बघून छान वाटलं ना. इकडे लाटा दिसतात प्रॉपर. आणि तिकडे लिहिलंय बघ. काय
हे कोणत्या पायवरचे
घेऊन जाऊया का?
हा, म्हणून बघितले मला पाहिजेत म्हणून.
हे घे, हे पाहिजे
नाही, एवढे उंच नको.
नको काय? अशी टेकडी चांगली बनवली ना बघायला.
इथे आलात तुम्ही?
चला आता गार्डन फिरूया आपण.
हा, ते थोडं थोडं.
तिकडे काय लिहिलं आहे? Shivaji park point, ramp walk.
कितना क्यूट आहे गौतम बुद्ध.
किती क्यूट आहे ना ते.
तेच आहे अडीचशे
ते कितीला?
अडीचशे गौतम बुद्ध हे.
हे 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 कितीला?
अडीचशे रुपये.
अडीचशे.
अडीचशे एक एक बाऊला.
हो.
हे क्यूट वाटतं ना हे.
हम्म.